नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील आई कुठे काय करते या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री अश्विनी महांगडे ही सध्या चर्चेत आहे. अश्विनी एका मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार होती, मात्र तिने ही मालिका सोडल्याचा खुलासा केला आहे, कारण या मालिकेच्या सेटवर तिला चुकीची वागणूक देण्यात आली. याबाबत बोलताना अश्विनी म्हणाली, मी एक मालिका केली होती ज्याचा प्रोमोही शूट करून मी ती मालिका सोडली आहे, कारण सेटवर प्रोडक्शनचा जो माणूस होता तो माझ्याशी खूपच चुकीच्या पद्धतीने बोलला. तिथे असणाऱ्या कोणालाही त्याचं बोलणं आवडलेलं नव्हतं. त्यावेळी मी त्या मालिकेच्या प्रोड्युसरला फोन करून तो माणूस चुकीचा बोलल्याचं सांगितलं. त्यांनी माझ्यावर एवढं ओरडून बोलायला नको होतं. तुम्हाला जर वाटत असेल की माझं चुकलं आहे तर मी हा प्रोजेक्ट नाही करत, त्याबद्दल तुम्ही सांगा. त्यावर ते मला म्हणाले की माझा माणूस चुकलेला नाहीये. म्हटलं ठीक आहे. मग मी तिथून निघून गेले आणि मी ती मालिका सोडली. मला असं वाटतं की त्यावेळेला जेव्हा आपल्याला खूपच राग येतो, आपल्याला कळतं की समोरचा माणूस माझा अपमान करतोय, जे मी सहन करू शकत नाही, तर थोडंसं थांबलं पाहिजे, कारण आपण एक कलाकार आहोत. इथे सगळेच काम करण्यासाठी आले आहेत, सगळेच स्वतःला सिद्ध करण्यासाठी आले आहेत, तिथे आरेरावी करणं गरजेचं नसतं, असा खुलासा अभिनेत्री अश्विनी महांगडेने केला. एकंदरीतच अश्विनी एका नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार होती, मात्र मालिकेच्या सेटवर सुरुवातीलाच तिला चुकीची वागणूक दिल्याने तिने ही मालिका सोडल्याचं सांगितलं आहे.